मित्रांनो नमस्कार. आपणही जर शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार जुनी Pension योजना हा सरकारी कर्मचाऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. जुनी Pension योजनेसाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी देशव्यापी आंदोलनसुद्धा उभारले होते. हेच कारण आहे की केंद्र सरकारने नवीन Pension योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता युनिफाईड Pension योजना म्हणजेच एकीकृत Pension योजनेचा सुद्धा विकल्प द्यावा लागला आहे. दरम्यान महाराष्ट्रातील काही एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना जुनी Pension योजना लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून जी आर हा जारी करण्यात आला आहे. अशा स्थितीमध्ये आता आपण या जी आरची डिटेलमध्ये माहिती बघूयात. महाराष्ट्र राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेल्या जी आरनुसार किंवा शासन निर्णयानुसार राज्यात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील काही नवीन Pension योजना लागू असणाऱ्या अधिकाऱ्यांना जुनी Pension योजना ही लागू केली जाणार आहे. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना सरसकट जुनी Pension योजना लागू होणार नाही, तर काही विशिष्ट प्रकरणांमध्ये त्यांना जुनी Pension योजनेचा लाभ मिळू शकतो. खरं तर केंद्रातील सरकारने नऊ मे दोन हजार पंचवीसच्या पत्रातून या संदर्भातील सूचना दिलेल्या होत्या. या पत्रानुसार केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग, नवी दिल्ली या विभागातील महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवा अधिकाऱ्यांचा सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास किंवा त्यांना अपंगत्व आल्यास किंवा अपंगत्वामुळे थेट सेवेसाठी अपात्र ठरल्यास अशा प्रकरणांमध्ये जर त्यांना नवीन Pension योजना लागू असेल तर जुनी Pension योजनेचा सुद्धा विकल्प त्यांना देता येणार आहे. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्वामुळे सेवेस अपात्र ठरल्यास राष्ट्रीय Pension योजनेअंतर्गत समावेश असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी Pension योजनेअंतर्गत लाभ मिळण्याचा विकल्प देण्याच्या अनुषंगानेच नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाकडे पत्र पाठवण्यात आले होते. दरम्यान आता या शासन निर्णयानुसार सदर पत्र माहितीसाठी व उचित कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आले आहे. म्हणजे आता अखिल भारतीय सेवेतील नवीन Pension योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास आणि त्यामुळे ते सेवेसाठी अपात्र ठरत असतील किंवा पात्र ठरत नसतील तर त्यांना जुनी Pension योजनेचा सुद्धा विकल्प दिला जाणार आहे. नक्कीच ही बाब अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसाठी मोठी खास ठरणार आहे. अशीच बातमी ही जे राज्य कर्मचारी आहेत, जे वर्ग तीन व वर्ग चार आहेत, त्यांना सुद्धा जुनी Pension योजना लागू होईल ही आपण अपेक्षा बाळगायला हरकत नाही. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.